यश, पाण्यात खेळू नको ना, तुला सर्दी होईल.
नाही होत.
अरे खरंच होईल.
नाही होत.
यश, काय झालंय? यश, यश, काय झालंय? सर्दी खोकला व्हायला लागला? सर्दी खोकला? तुला म्हणलं होतं पावसात जाऊ नको. थांब, तुझ्या पप्पाला बोलवते मी, त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यायला लावते तुला.
नको नको नको, इंजेक्शन देशील.
कोण?
डॉक्टर.
पण चांगलं आहे ना, तू राहशील ना, तुझं दुखणं राहील ना.
नको.
बरं, आपण एक काम करू. हळदी तुळशी पावडर माहिती आहे ना तुला? हळदी तुळशी पावडर तुमच्या दुकानातलं ते ते पेलं ना दुधात टाकून लगेच राहतं. तू पेशील का? पेशील का?
हा.
ग्लासमध्ये दूध घ्यावे, ते दूध पातेल्यामध्ये टाकावे. त्याच्यानंतर ते दूध गरम होईपर्यंत थांबावे. ते दूध गरम झालं की त्याच्यामध्ये हळदी गूळ तुळशी पावडर एक चमचा टाकावे. त्याला चांगल्यापैकी हलवून घ्यावे. मग नंतर त्याचा कलर हळूहळू चेंज होताना तुम्हाला दिसत असेल. आता तुम्ही बघू शकता त्याचा कलर चेंज झालेला आहे. मग आता थोडं शांत ते गार झाल्यावर ते एका ग्लासमध्ये ओतून घ्यावे. आणि आता ज्याला सर्दी खोकला झालेला आहे त्याला ते पिण्यात द्यावे. स्पेशली लहान मुलांसाठी खूप उपयोगी आहे.